कुमार तुपे यांनी राष्ट्रवादी कॉंग्रेस (शरदजी पवार) या पक्षात ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. आज आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी आपली भूमिका आणि पुढील वाटचाल स्पष्ट केली. तसेच यावेळी त्यांनी हडपसर मतदारसंघातून तुतारीच्या चिन्हावर उभे असलेले प्रशांत जगताप यांना आपला पाठिंबा जाहीर केला.
शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या उपस्थितीत शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश झाला. हा प्रवेश खूप काही सांगून गेला. हडपसरची दिशा ठरवण्यासाठी मी आपल्याला इथं पुढच्या माझ्या वाटचालीसाठी आणि इथून मागं काय काय काही गोष्टी झाल्यात आणि काय करणार आहे यासाठी आपल्याला विनवून विनंती केली, त्या मान देऊन आपण आलात, त्यांचं आपलं सर्वांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. खरं तर गेले दोन हजार सात पासून जवळपास तीन टर्म महानगरपालिकेचं काम मी पक्षाचं करत आलो. महानगरपालिकेचे जे जे पक्षाने उमेदवार दिले ते निवडून आणण्यास काही खारीचा वाटा माझा व माझा तरुण सर्व सहकाऱ्यांचा राहिला. महानगरपालिकेची एक पोटनिवडणूक झाली. स्वर्गीय कैलासवासी चंचलाताई कोदरे यांच्या निधनाने जी पोटनिवडणूक झाली त्याच्यामध्येही पूजाताई कोदरे यांना निवडून आणण्यासाठी खारीचा वाटा उचललो. त्याचप्रमाणे पक्षाने दिलेले दोन टर्म आमदारकी जम्मू विधानसभा मतदारसंघ इथं झाला, त्याच्यामध्ये हिरारेने पुढे होऊन सर्व सर्व परिसरातील तरुणांना संघटित करून मोठ्या प्रमाणावरती पक्षाचा उमेदवार निवडून आणण्यासाठी जेवढं काही प्रयत्न करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न केला. यामध्ये प्रामुख्याने मांजरीसारखा भाग मी माझ्या सर्व तरुण सहकाऱ्यांच्या विश्वासावर घेतला आणि तो पेला, त्याचं मताधिक्यात रूपांतर करून दिलं. साधारण पाचशे मताचं लीड आम्ही फक्त त्यावेळेचे उमेदवार योगेश अण्णा टिळेकर यांचं लीड तोडून पाचशे मताचं लीड आम्ही दिलं. हे सर्व तरुण सहकाऱ्यांमुळे शक्य झालं. संयुक्त महाराष्ट्राच्या शरदचंद्र पवार साहेबांच्या पुरोगामी विचाराला पहिल्यापासूनच, जसं लहानपण जन्मल्यापासून ते आतापर्यंत साहेबांच्या विचाराने प्रभावित झालो, त्याच विचाराला कुठंतरी आपण बांधील राहावं, एकनिष्ठ राहावं. पक्षाचा उमेदवार उमेदवार निवडून आणण्याचं काम केलं. आजही पवार साहेबांच्या विचाराला, पवार साहेबांच्या धोरणाला, पवार साहेबांमुळे आज हडपसरचा विकास झालेला आहे. याचा मी मगरपट्टा सिटी असू द्या, अंगारा टाउनशिप असू द्या किंवा हडपसर भागाचा जो विकास झालाय तो पवार साहेबांच्या दूरदृष्टीमुळे झाला. पवार साहेबांमुळे इथं I T company आली, मोठ्या प्रमाणावर रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या. आणि माननीय सतीशदादा मगर असू द्या, या पूर्ण हडपसरचा डेव्हलपमेंटमध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे. मी सर्वप्रथम कैलासवासी अण्णासाहेब मगर, कैलासवासी रामभाऊ तुपे, कैलासवासी विठ्ठलरावजी तुपे पाटील व माझे आजोबा अर्जुनराव श्रीपती तुपे यांना विनम्र अभिवादन करतो.
आजपर्यंत पक्षाच्या माध्यमातून जेवढं काही करण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये ट्रॅफिकची समस्या असू द्या, इथल्या खेळाडूंसाठी व्यासपीठ तयार केलं. दरवर्षी मी खेळाडूंसाठी स्पोर्टची क्रिकेटची स्पर्धा घेत असतो. महिलांसाठी कार्यक्रम राबवला. जागतिक महिला दिनानिमित्त परिसरातील डॉक्टर क्षेत्रातील असू द्या, वकील क्षेत्रातील असू द्या, अन्य प्रत्येक क्षेत्रातील महिलांचा जागेवर जाऊन आम्ही सहकार सत्कार केला. सफाई कामगारांचा त्यांच्या जागेवर जाऊन सत्कार करण्यात आला. सफाई कामगारांच्या समस्या जाणून घेतल्या. ट्रॅफिकची समस्या असू द्या, आपल्या परिसरात खूप मोठ्या प्रमाणात ट्रॅफिकची समस्या आहे. सोलापूर हा खाजगी बसेसच्या विळख्यात होता, त्याच्या विरुद्ध आवाज उठवला. प्रसार माध्यमाने आपण त्याची नोंद घेतली, याच्याबद्दल मी आपला धन्यवाद करतो. त्याचप्रमाणे कुठल्याही प्रभागातील प्रभागातील समस्या असू द्या, कुठं पाण्याची समस्या असू द्या, कुठं पुलाखाली घाणीचं साम्राज्य झालं असू द्या, याच्याबद्दल आवाज उठवण्याचा वेळोवेळी प्रयत्न केला. हे करत असताना कुठंतरी हे पक्ष अशी घटना होईल, महाराष्ट्राचं दुर्दैव की ज्या आदरणीय पवार साहेबांनी पक्षाची स्थापना केली तो पक्ष दुसरीकडे फुटला असं म्हणूया आपण, तरी माझ्यासारखा एक पवार साहेबांकडे आदर्श मानून या वयात पवार साहेब जे आमच्यासारख्या तरुणांना पाठबळ देण्याचं काम करतात, त्यांच्याच प्रभाव विचारांनी प्रभावातून मी पवार साहेबांमध्ये मागे राहण्याचा मनापासून निश्चय केला. माझ्या सर्व तरुण सहकाऱ्यांच्या पाठबळामुळे ते शक्य झालं. काल साहेबांनी मला चांगल्या प्रकारे आम्ही इथून सगळेजण तरुण साधारण दोनशे तीनशे तरुण साधारण रॅली काढून मगरपट्ट्या कॉर्नर पर्यंत थांबलो. काल आमच्या महाविकास आघाडीचे उमेदवार प्रशांतदादा जगताप यांच्यासाठी साहेबांची काल सभा होती. या सभामध्ये मगरपट्टा कॉर्नर तर मोठ्या प्रमाणावरती कार्यकर्त्यांनी त्यांचं आम्ही स्वागत केलं. साहेबांनी तिथून सभेपर्यंत मला घेऊन गेले. याच्यासारखा मान किंवा माझ्या मागं पाठबळ साहेबांनी उभं केलं, याचा माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला याचा साहेबांबद्दल अभिमान आहे, गर्व आहे. असा नेता प्रत्येकाला भेटो, त्यांचं पाठबळ भविष्य काळात बी आमच्या मागावर आशीर्वाद राहो ही मी सदिच्छा व्यक्त करतो. त्याचप्रमाणे परिसरात काम करत असताना आज जागतिक मराठी भाषेला जागतिक दर्जा मिळावा यासाठी मी गेले दोन तीन वर्षापूर्वी हडपसरच्या पूर्ण प्रभागामध्ये स्वाक्षरी मोहीमचा रथ आम्ही अवलंबला आणि त्याची आज कुठेतरी केंद्र सरकारने नोंद घेऊन त्याच्यात आमचा एक खारीचा वाटा राहिला असं मी मानतो आणि ती स्वाक्षरी मोहीम हडपसरच्या परिसरात करू शकलो. विविध प्रकारचे उपक्रम जे सांस्कृतिकचे असू द्या, कला क्षेत्राचे असू द्या, राजकीय क्षेत्राचे असू द्या, सामाजिक प्रश्नाचे असू द्या, हा वेळोवेळी करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यात महिलांसाठी असू द्या, तरुण मुलांसाठी असू द्या, परिसरातील नागरिकांना जे पाण्याच्या आज खूप मोठी समस्या, एवढ्या I T क्षेत्र जवळ असताना हडपसर भागात असून देखील पाण्याचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात हडपसरला आहे. ट्रॅफिकची समस्या जे आपण पाहत आहे हडपसर ट्रॅफिकच्या विळख्यात आहे, त्या सोडवण्यासाठी इथून भविष्य काळात जे काही पक्षाच्या माध्यमातून पवार साहेबांच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करेल, करण्याचा प्रयत्न करेल.